मुंबईमधील पाणी प्रश्न तसंच हिंदी भाषेला सक्ती केल्यानंतर Aditya Thackeray यांनी प्रतिक्रिया देत सरकारवरती हल्लाबोल केला. पाण्यासाठी आम्ही आंदोलन केली तरी आम्हाला नोटीस पाठवली असल्याचं Aditya Thackeray यांनी म्हटलंय. तर बिहारची निवडणूक येते म्हणून हिंदीची सक्ती केली का, असा सवालही त्यांनी केला आहे.
आपल्या माध्यमातून मी लोकांसमोर आणलं होतं की मुंबईत पाण्याचा प्रश्न किती बिकट आहे किंवा किती बिकट ह्या सरकारने करून ठेवलेला आहे. अनेक ठिकाणी आपण पाहत होतो पाण्याचा दाब कमी होता, दूषित पाणी येत होतं आणि ह्याच सोबत टँकरचा स्ट्राईक म्हणजे महावीर जयंती असेल, हनुमान जयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, या सणावारी मुंबईचे हाल झाले होते. भाजपने तो वेळ काढला का? मुख्यमंत्र्यांनी लक्ष उशी उशिरा दिलं का? कशाला उशिरा दिलं? का दुर्लक्ष केलं मुंबईकडे? हा एक वेगळा मोठा प्रश्न आहेच आणि कदाचित त्याचं उत्तर मुख्यमंत्री स्वतः देऊ शकतात. थोडं सविस्तर उत्तर देणं गरजेचं आहे, कारण नुसतं राजकारणाच्या दृष्टिकोनातून पाहायचं का तर हा एक विषय होतो, सक्ती सक्ती नाही हा एक वेगळा विषय होतो. राजकारण जर पाहायचं असेल तर योगायोग बघा, परवाकडे ज्या भेटीगाठी झाल्या एकामेकांना आधार देण्यासाठी असेल, एकामेकांना आयडिया देण्यासाठी असेल, एकामेकांना पुनर्जन्म देण्यासाठी असेल, पाठिंबा विरोध हे सगळं जे काही चालतं ह्याच्यातून एकच दिसतं, कदाचित असा डाव असू शकतो, बिहारची निवडणूक येत आहे, भाजपला तिथे गरज आहे, मुंबई महानगरपालिकेची लागेल, तुम्ही हिंदीचा विषय घ्या, आम्ही मराठीचा विषय घेतो, दोघांचा फायदा, लोक मरतील ह्याच्यात, बाकी काय, आपलं तर नीट चालून जाईल असा ह्यांचा विचार असू शकतो. कारण ह्या भेटीनंतरच योगायोगाने त्यांच्याच गटाच्या जे काही मंत्री आहेत त्यांनी हे परिपत्रक काढलेलं आहे. दुसरी गोष्ट, ह्याच्यात जर थोडा सेन्सिबली विचार केला तर असं आहे की आमची आमचं मत स्पष्ट आहे, मराठी हे सगळ्यांना महाराष्ट्रात आलंच पाहिजे, मराठी ही सक्तीची असायलाच पाहिजे.
पाहायला गेलं तर जे सत्ताधारी आहेत त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की त्या माध्यमातून बाळासाहेबांचे विचार मांडले नाहीत तर ते उद्धव ठाकरेंचे विचार त्या याच्या भाषणातून मांडण्यात आले.
हे आम्हाला चोर सांगणार, कशाला आम्ही चोरांना उत्तर देऊ? त्यांना जर लाज वाटत नसेल तर स्वतःच्या वडिलांचा, स्वतःच्या आजोबांचा फोटो लावावा.